नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आपला जो हा विषय आहे तो गंभीर आहे का? सतर्क रहा, दक्ष रहा. आता बरोबर हे दक्ष रहा सतर्क रहा कशासाठी आहे? <clears throat> तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन जोडले गेले असाल तर आपला चॅनल हा प्रथम सबस्क्राईब करा, प्रथमच जर आपण पाहत असाल, आणि एक वेळेस सबस्क्राईब करायचा मित्रांनो, आणि लागलीच बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे त्याला ऑल केल्यानंतर नवीन व्हिडिओ आपल्याला प्रथमच आपल्या यूट्यूबमध्ये नोटिफिकेशनमध्ये येतील मित्रांनो. तसेच मागील आपण एक गेले <clears throat> कित्येक वर्ष आपला सुरक्षा रक्षक या घटकासाठी आणि सुरक्षा रक्षक म्हणून या समाजामधील घटकासाठी समाजासाठी आपण सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था ही संस्थासुद्धा आपण बनवलेली आहे. त्या संस्थेच्या माध्यमातून आपण सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा <clears throat> दरवर्षी डिसेंबरमध्ये आयोजित करतो. आणि मित्रांनो, आपण काही उपक्रम जे आहेत ते घेतलेले आहेत. आपलं एक सुरक्षा रक्षक मयत सुरक्षा रक्षक त्याच्या कुटुंबालासुद्धा आपण मदत केली. आपण जे लहान लहान मुलं आहेत ज्या अशा ठिकाणी गावपाड्यावरती जे शाळा आहेत त्या शाळेमध्ये जाऊन त्या मुलांना वह्या वाटप केले आपल्या संस्थेमार्फत. असे पुढील अनेक उपक्रम आपल्याला या माध्यमातून करायचे आहेत. भरपूरसे उपक्रम आपण राबवणार आहोत आणि पुढील येत्या काळामध्ये सुद्धा घेणार आहोत. वह्या वाटपाचा असू दे, आपण ब्लड डोनेशन कॅम्प असू दे, आपण येत्या काळामध्ये आपल्याला ज्या गावपाड्यामधल्या ज्या दुर्गम भागामध्ये ज्या आपले जे काही राहणारे तिथे कुटुंब आहेत <clears throat> त्यांच्यासाठी आपल्याला काही देता येईल काय, त्यांना काय मदत करता येईल काय, तर आपल्या संस्थेच्या माध्यमातून करायचे आहे. आणि आपल्या सुरक्षा रक्षकांच्यासाठी सुद्धा, आपल्या सुरक्षा रक्षकांच्या मुलांच्यासाठी सुद्धा आपली ही संस्था खंबीरपणे उभे राहते मित्रांनो. यासाठी हा QR code आहे. या QR कोडच्या माध्यमातून आपण आपल्या संस्थेसाठी मदत करावी मित्रांनो. चला आपण जाऊया आपल्या विषयाकडे. आणि विषय तुम्ही म्हणत असाल की हा गंभीर विषय आहे काय, सतर्क राहा दक्ष राहा, मग कशाबद्दल? आपला जो काही विषय चालला आहे त्याच्याबद्दल तर नाही ना. सतर्क राहा दक्ष राहा, सुरक्षा रक्षक आणि सुरक्षा यंत्रणेशी निगडीत आपण आहोत आणि म्हणूनच आपण नेहमी सतर्क राहिलं पाहिजे, दक्ष राहिलं पाहिजे. आपल्या आजूबाजूला काही घटना घडतील त्याच्यावरती लक्ष ठेवलं पाहिजे. आज हा व्हिडिओ आपण का पाहत आहोत, का पाहिला पाहिजे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत का पाहिला पाहिजे, याच्या पाठीमागं काही कारण आहे का? नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला मी ह्या सगळ्या गोष्टी उलगडून सांगतो. आता आपण दोनच दिवसामध्ये 15 ऑगस्ट आपला देश स्वातंत्र्य होऊन गेली 76 वर्ष म्हणजे 75 वर्ष आपण गेल्या वेळेस अमृत महोत्सव साजरा केला. <clears throat> मित्रांनो, आपण हे 1947 आपला जो देश स्वतंत्र झाला तेव्हापासून आत्तापर्यंत आणि आपण एक सुरक्षा रक्षक म्हणून या विभागाशी जोडलेलो गेलो असलो तर आपल्याकडे पण काय, आपल्यावरती पण काय जिम्मेदारी आहेत. काय जिम्मेदारी आहेत? आपण ज्या ठिकाणी कर्तव्यदक्ष आहोत त्या ठिकाणी कर्तव्यदक्ष असताना ज्या आस्थापनेमधली आपल्याला काय करायचं आहे, प्रथम तिथले जीवितांचे रक्षण करायचं आहे, मालमत्तेचे संरक्षण करायचे आहे आणि आपल्या वरिष्ठांचे आणि इतर ज्या सर्व काही गोष्टी असतील त्यांचा मान सन्मानसुद्धा राखायचा आहे. <clears throat> म्हणजे मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी आल्याच. आता आपल्या आस्थापनामध्ये आपल्याला रेड अलर्ट दिला असेल, काय हाय अलर्ट म्हणून सुद्धा आपल्याला सूचना दिल्या असतील. प्रत्येक गृहविभागाकडून ते येतेच आणि प्रत्येक आस्थापनामध्ये असते, त्यावेळी ते सुरक्षा यंत्रणेला प्रत्येक ॲडमिनिस्ट्रेशन <clears throat> देतच असते. त्या पद्धतीनं तुमच्यापर्यंतसुद्धा तुमचे वरिष्ठ जे काय असतील ते ब्रिफिंग घेऊन ब्रिफिंगसुद्धा केली असेल. मग येणाऱ्या जाणाऱ्यांच्यावरती कडक नजर ठेवा. आत्तापर्यंत आपल्या कंपनीमध्ये येणारे सर्व काय आपले एम्प्लॉईज असतील, वेंडर्स असतील, त्याच्यावरती आपण दक्षपणे लक्ष ठेवतो. ते त्याच कंपनीचे वेंडर्स आहेत का याच्याकडे पाहतो. आपल्याकडे जे काही कुरिअर्स येतं, आपल्याकडे येणाऱ्या ज्या काही कंपनीमध्ये मटेरियल येतं <clears throat> हे प्रामुख्याने व्यवस्थित चेक करून आपण हाताळतो. आपल्याकडे सध्या मित्रांनो HHMD, DFMD, X-ray machine असे जे काही साहित्य आहेत जे त्याच्यामधून आपण चेक करून पाहतो. परंतु एक दक्ष सुरक्षा रक्षक नजरेनंसुद्धा ओळखू शकतो की बाबा रे हां, त्याच्यामध्ये <clears throat> या गोष्टी आहेत, त्यामध्ये काय आहे, समोरचा व्यक्ती संशयास्पद आहे काय, काही त्याच्यामध्ये काहीतरी चाललं आहे, तो कुजबूज काहीतरी चालली आहे त्याची आणि कुठे इकडे तिकडे पाहतोय. मग ही नजर आमच्या सुरक्षा रक्षकांची नेहमीच सतर्कतेनं आत्तापर्यंत राहत आलेली आहे आणि इथून पुढे असली पाहिजे. आपल्या आस्थापनामधली झाली गोष्ट मित्रांनो. आणि आपण येता जाता प्रवासामध्ये सुद्धा आपण एक इतर नागरिक जे आहेत त्यांच्याप्रमाणे आपण नाही आहोत हे आपण गृहीत धरलं पाहिजे मित्रांनो. का? कारण आपण प्रशिक्षण घेतलेलं आहोत. आगीवरचं आपण फायर फायटिंगचं, आपण मेडिकल इमर्जन्सी काय झालं तर कशा पद्धतीनं आपण हँडल करायच्या सगळ्या काय गोष्टी <clears throat> ह्याच्या गोष्टीचं आपण प्रशिक्षण घेतलेलं आहे.
आणि कुठं एकदा असं क्राऊड कंट्रोल जर करायचा असेल तर तो कसा करायचा याचंसुद्धा आपल्याला ट्रेनिंग दिलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे अचानक अशी काहीतरी घटना आपल्यासमोर जर घडत असेल तर तिथं न घाबरता आमचा सुरक्षा रक्षक ठामपणे तिथे उभा राहून जी घटना असेल त्याला सामोरे जाण्याचं धाडस हे सुरक्षा रक्षकांच्यामध्ये आहे मित्रांनो. आणि तेच आत्तापर्यंत आपल्याला दिसत आलेलं आहे. आपल्या कित्येक सुरक्षा रक्षकांनी आपल्या आस्थापनामध्ये चांगले चांगले कामं केलेत आणि म्हणूनच त्यांचा आपण गुणगौरव सोहळा आपण आयोजित करतो. त्याच्यामध्ये त्यांना आवर्जून त्यांचा सत्कार समारंभ जो असतो तो आपण घेतो, त्यांना सन्मानचिन्ह देऊन, प्रशस्तीपत्रक देऊन. आणि असे कित्येक सुरक्षा रक्षकांनी चांगले जीवित त्यांचं रक्षण केलेलं आहे मित्रांनो. नवी मुंबईमध्ये तलावमध्ये एक महिला पडली होती, त्याच्यामध्ये त्या आपल्या सुरक्षा रक्षकांनी त्यांचं जीव वाचवला. काय प्रवासामध्ये ॲक्सिडेंट झालेला होता त्या ठिकाणी, तिथं आपलं सुरक्षा रक्षक जाताना त्या ठिकाणी घडलेल्या घटनेला जे काही प्रवासी असतील त्यांचा जो तत्काल त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले त्या वेळेमध्ये आणि त्यांचासुद्धा जीव वाचला. ही फार मौल्यवान अशी गोष्ट आहे मित्रांनो, जे आपले सुरक्षा रक्षक आत्तापर्यंत करत आलेले आहेत. पण आता तुम्ही म्हणत असाल की काय हे नेमकं आत्ताच तुम्ही आम्हाला का सांगताय? <clears throat> आत्ता जे चाललंय ते नाही मित्रांनो, आपलं काय चाललंय युनिफॉर्म. आणि हा युनिफॉर्मबाबत सगळ्या जे काही गदारोळ महाराष्ट्रामध्ये जे काही चाललं नाही, सर्व काही सर्वजण म्हणतात अरे तुमचं चाललंय काय नेमकं, हां या आमदारांच्याकडे जात आहे, त्या खासदारांच्याकडे जात आहे, त्यांचं पत्र घेत आहे आणि यांना निवेदन करायचं आहे, त्यांना निवेदन करायचं आहे, हे सर्व चाललंय काय? आणि यामुळे संपूर्ण सर्वांचे लक्ष जे आहे ना मित्रांनो ते आपल्याकडे फार आहे बरं का, फार बारकाईनं लक्ष सर्वांचं आहे. आणि मग ह्या बारकाईनं लक्ष असल्यामुळे ह्याच्यामध्ये कोणती गोष्ट चुकीची होऊ नये हे मला वाटतं मित्रांनो. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय की आता फक्त 15 ऑगस्ट आहे हे डोळ्यासमोर ठेवूनच आपण दक्ष आणि सतर्क आपल्या जे काही आस्थापन असेल ते तर कर्तव्यावरती राहताच न राहता येता जातासुद्धा आपल्याला दक्ष राहून आपल्यावरती जिम्मेदारी आहे. कारण आपण एक जिम्मेदारी नागरिक म्हणून या सर्व काही आपल्या ज्या परिसरामध्ये आपण वावरत असतो, राहत असतो, कुठेसुद्धा एखादी घटना तुम्हाला सांगतो मित्रांनो, आमच्या बिल्डिंगमध्ये जे इंटरनेटचं कनेक्शन वगैरे असतं, इंटरनेटचं कनेक्शन आणि ते कशाही पद्धतीने इंटरनेटचं असू दे, तुमचे केबल्स असू देत, काही कसे जोडतात, जॉईन करतात आणि त्यांना फक्त चालू करून द्यायचं असतं. ते कशा पद्धतीने काय काय पाहत नाहीत. आणि अचानक एक वेळेस मी आपल्या सोसायटीच्या ऑफिसमध्ये बसलो होतो आणि एकदम धाडधूड असा आवाज आला. <clears throat> आवाज आल्यानंतर मलाही काय कळालं नाही. ऑफिसमधून बाहेर आल्यानंतर पाहतोय की काहीतरी आवाज येतोय कुठून तरी आणि ट्रान्सफॉर्मर किंवा काहीतरी फ्यूज उडाला असेल किंवा आणि काय झालं असेल असं मला वाटलं. परंतु आमच्याच बिल्डिंगमधले आवाज करायला लागले की अरे आग लागली, आग लागली. आणि तत्काल म्हणजे त्या ठिकाणी सर्व महिला वगैरे होत्या, रविवारचा दिवस होता, त्यामुळे सुट्टीचा दिवस होता, लहान मुलंसुद्धा होती आणि मी सुद्धा त्या ठिकाणी होतो. तर क्षणाचाही न विलंब करता पहिला मित्रांनो मी जर काय केलं असेल तर ठीक आहे, लाईट गेली किंवा काय गेलं, पण पहिला लाईटचा स्विच ऑफ केला. पहिला जो मेन जंक्शन खालचा होता तो स्विच ऑफ केला आणि ज्या ठिकाणी मी घरातून पाणी घेऊन ज्या ज्या ठिकाणी आग लागली होती केबलला, म्हणजे जे आपले विंडोज असतात त्या ठिकाणी ती आग विझवली. त्या जाऊन त्या ठिकाणी म्हणजे पहिल्या माळ्यावर असू देत किंवा चौथ्या माळ्यापर्यंत ती आग लागली होती सगळी. सांगण्याचा तात्पर्य हाच आहे की मित्रांनो, इतर जे लोकं असतात ते आग म्हणले की घाबरून जातात. असे कित्येक उदाहरण माझ्यासमोर आहेत मित्रांनो. आग लागली आणि ते लोक जे वेंडर काम करायला आले होते तेच धावून गेले तिथून <laughs> आग लागल्यानंतर. मग आपल्या सुरक्षा रक्षकांनी जवळचंच फायर एक्सटिंग्विशर घेऊन आग विझवली. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य आहे की घाबरणारी लोकं असतात, कारण त्यांना त्याच्याविषयी माहिती नसते. आपण प्रशिक्षण घेतलेले आहोत, त्यामुळे आपण त्याला घाबरत नाही आहे, <clears throat> समोरे जातो. बऱ्याचशाच घटना मित्रांनो ह्या अशा घडत असतात आणि म्हणूनच आपल्याकडे नाही खास करून लक्ष सर्वांचं आहे. म्हणून आपला जो परफॉर्मन्स आहे तो चांगला असला पाहिजे, चांगला दिसला पाहिजे. या 15 ऑगस्टच्या निमित्तानं नाही तर कायमस्वरूपी चांगला असला पाहिजे. म्हणूनच हा विशेष आपल्यासाठी व्हिडिओ आहे. दक्ष रहा, सतर्क रहा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दक्ष रहा सतर्क रहा म्हणजे काय आहे, आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना काय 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 घडत असतात, काय नाही, काय जर चुकीच्या घटना घडत असतील. आताच एक मागेच एक फोटो आणि थोडेफार मेसेजेस आहे त्याच्यामध्ये की कोण कोण अधिकारी आहेत आणि त्याचा काही गैरव्यवहार गैरप्रकार घडलेला आहे, अशी काहीतरी माहिती, थोडीफार माहिती आहे, अधिकची माहिती नाही आहे. अधिकची माहिती घेऊया आणि आपल्यासमोर नक्की ठेवूया. मित्रांनो, असं दक्ष राहून सतर्क राहिलात तुम्ही प्रत्येक ठिकाणी जर राहिलात तर नक्कीच आपल्यासाठी आणि आपल्या समाजासाठी आणि आपल्या सुरक्षा रक्षक मंडळासाठी, आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचं नाव कुठं गेलं पाहिजे, उंच उंच गेलं पाहिजे. आणि हे कधी जाणार मित्रांनो, प्रत्येकाने आपण दक्ष राहून सतर्क राहून जर काम इमानीतबारे जर करतातच मित्रांनो, त्याबद्दल काय तीळ मात्र शंका नाही. आमचा सुरक्षा रक्षक ऊन वारा पाऊस काही त्याला काही फरक पडत नाही. ज्या ठिकाणी आपल्याला अलोकेटेड केलं आहे त्या ठिकाणी आपण कटिबद्ध असतो. कोरोना काळामध्ये आमच्या सुरक्षा रक्षकांनी कसं काम केलं हे प्रत्यक्षात मी पाहिले. मीही त्या ठिकाणी प्रत्यक्षात जाणं येण्याचा कसा प्रकार भरपूरसाच सुरक्षा रक्षकांनी आपल्या कष्ट घेतलेत हे मलाही माहिती आहे. म्हणूनच आत्ता जो युनिफॉर्म बदल आहे ना मित्रांनो, त्याच्यामुळे ना खास करून सर्वांचं लक्ष लागून राहिलं आपल्याकडे, आपल्या सुरक्षा रक्षकांच्याकडे. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी आपले सुरक्षा रक्षक आहेत त्या ठिकाणी व्यवस्थित युनिफॉर्ममध्ये, आत्ता जो युनिफॉर्म आहे त्या युनिफॉर्ममध्ये व्यवस्थितरित्या असणं जरुरी आहे.
कोणीही अधिकारी आपल्या आसपासमध्ये असू शकतो, येऊ शकतो, फिरकू शकतो, आपली माहितीसुद्धा घेऊ शकतो बरं का मित्रांनो. यासुद्धा गोष्टी घडू शकतात, म्हणून आपण दक्ष राहा आणि सतर्क राहा. त्यामुळेच हा व्हिडिओ फार इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाचा आहे. सर्वांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचवा मित्रांनो, जेणेकरून आपणही दक्ष राहायला पाहिजेत. आपल्या आस्थापनामधल्या सर्व सुरक्षा रक्षकांनासुद्धा दक्ष राहायला सांगा, महिला सुरक्षा रक्षकांनासुद्धा दक्ष राहायला सांगा. दक्ष राहा, सतर्क राहा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल आपला जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो मी असं ठरवलं की ज्या शासकीय योजना आहेत त्या योजना आपल्याला एक एक व्हिडिओ त्याच्याबद्दल आपण बनवूया आणि आपल्यासमोर ठेवूया की शासकीय योजना कोणत्या कोणत्या आहेत. शेतकऱ्यांच्या बाबतीत असले तर, कारण शेतकरी आपले सर्व सुरक्षा रक्षक आहेत, त्यांचे वडील किंवा स्वतःच ते शेतकरी आहेत, त्यामुळे त्यांच्याविषयी काही माहिती असेल तर ते ठेवूया. इतर ज्या गोष्टी असतील म्हणजे जसं की तुम्हाला तिकीट बुक करायचं असेल, आता आपण मेट्रोने प्रवास करतो आहे, लोकलने प्रवास करतो आहे, तर मोबाईलमध्ये तिकीट कशी घ्यायची, काय घ्यायची, कोणता ॲप्स आहे त्याच्यामध्ये, ही इत्थंभूत माहिती आपण आपल्या चॅनलमध्ये ठेवणार आहोत मित्रांनो. हे कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की मेसेज करा की या सर्व गोष्टी तुम्हाला ऐकायला पाहायला आवडेल काय माहिती घेण्यासाठी. नक्कीच मित्रांनो अशा सर्व काही गोष्टी आपल्यासमोर ठेवूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.